महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही. सीआयडीचं पहिलं काम काय आहे? जी घटना घडली त्या दिवशी मग कुटुंबाकडे येतात. काय डाऊट आहे तुम्हाला?
बरोबर.
तुम्हाला कोणाचे फोन आलते का? तुमचं काही म्हणजे अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही. आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत, आम्हाला लोक येईल भेटायला, तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या. आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही. असं कुठलीच गोष्ट घडली नाही.
कुटुंबियाचा जबाब वगैरे काय?
जॉब झाले. जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट आहे.
फरक.
मग 11 वाजता बोलणार ना?
उशिरानंतर बोल.
11चा टायमिंग तुम्हाला देऊ, समजा 5-10 मिनिट मागे.
हा, काय अडचण नाही.
कुठल्याही तपासाची माहिती
ही गोष्ट मला आतापर्यंत
कायदा सांगतो की ज्या वेळेस समजा एखादी गोष्ट घडते त्यावेळेस जे समजा ज्यांच्यावर अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला एक मिनिट,
आम्ही तुम्हाला कल्पना दिली नाही की ह्या माणसाबद्दल चौकशी करा. तरी चौकशी तुम्ही काहीच केलेली नाही ना.
बाबू सांगा, बाबूराव सांगा.
कायदा सांगतो की ज्या वेळेस समजा एखादा अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला त्या चौकशी संदर्भातली जी माहिती ती माहिती त्यांना देणं बंधनकारक आहे. ते बंधनकारक असतानाही जर तुम्ही जर साहेब कुटुंबाला जर कसल्या प्रकारची माहिती देत नाहीत म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे? केस डायव्हर्ट करायचा प्रयत्न आहे. ठीक आहे ना? बाकीच्यांना कोणाला देऊ नका, जो फिर्यादी आणि अत्याचारग्रस्त कुटुंब ह्यांना तुम्ही माहिती द्या ना त्या गोष्टीची. बाकीच्यांना तुम्ही देऊ नका ना, बाकीचं तुम्ही मला कोणी मागत बी नाही.
आणि मी स्वतः गेलेलो आहे बीडच्या ऑफिसला 2 वेळेस गेलो, केजला ऑफिसला 2 वेळेस गेलो, जॉबला जॉब व्यतिरिक्त बरं का. तिथं जे काय घटना घडल्या ते तुम्ही बघितलेले आहेत. मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण मरणार
प्रेशरमध्ये घ्यायचा विषय झाला ना तो.
म्हणजे काय केलं होतं तुम्हाला?
आरोपीचा फोटो दाखवला सुदर्शन घुलेचा बालाजी तांदळे, त्याच्यावर काही इन्क्वायरी केली सीआयडीने किंवा पोलीस स्टेशनने? मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा काय.
सुदर्शन घुलेचा फोटो
फोटो दाखवला अटक व्हायच्या अगोदर, कसा दिसतोय आता तो. मला करायचंय काय? मी कुणाचं नाव तरी घेतलंय का? माझ्या भावाचे हत्यारे जेवढे आहेत तेवढ्याला फाशी झाली पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आम्ही राजकीय बोललो नाहीत, आम्ही इतरत्र कुठलंही बरगळलो नाहीत. तुम्ही एवढं सगळं म्हणजे 35 दिवसापासून सोबत राहिलात आमच्याच्यानं तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते की आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का, तुम्ही चहा घेतला का, हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत. आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल, आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही. माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी, अहो तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूनं ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूनं बोलणार आहेत? गोविंद भाऊ, कुणाच्या बाजूने बोलणार आहेत?
आम्हाला ह्याच्यात कसल्या प्रकारचं राजकीय आणायचं नाही.
राजकीय नाहीतच आमचं राजकारण, आम्ही गरीब माणसं आहेत.
जातीवाद आमचा कसल्या प्रकारचा नाही. बाहेर जरी मिळत असले तरी आम्हाला फक्त जे गुन्हेगार आहेत आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराच आहे.
शून्य. जातीवाद नाही किंवा राजकारण नाही किंवा कुठलीच गोष्ट नाही.
बाकीचा समाज कोणता आहे नाही, आमच्या बरोबर तो पण समाज आहे. आम्हाला त्यांचे फोन येतात, बोलतात, सगळ्या गोष्टी होतात.
500 लोक येऊन गेले असते.
हो, सगळ्या.
परळी तालुक्यातले 1000 लोक येऊन गेले असतील इथं.
फक्त आमचा महत्त्वाचा मुद्दा गुन्हेगार आहे, तेवढं गुन्हेगारच.
सगळ्या जाती धर्माचे. आम्ही संतोष देशमुख किंवा देशमुख कुटुंबीय किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही, कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही. आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. अहो, चाललंय काय, तुम्ही पोहोचवा एक गोष्ट.
त्या म्हणतात की मला मानसिक छळ द्यायला, तर खाली कमेंट येतं की तुला शारीरिक स्थळ बी देण्यात येईल, शारीरिक.
हा, त्या कमी.
ते एवढे मोठे सोशल वर्कर आहेत.
किमान महिला तरी भान पडलं.
किमान महिला.
नाही नाही, साधी महिला नाही ना साहेब, आम्ही तर काहीच नाही त्याच्यावर.
नाही, कुणीही असू द्या, महिला महिला, गरीब असो, श्रीमंत असो, पदावर असो किंवा नसो.
एवढे समजा.
तुम्हाला भेटलं की बाबा नको असं काही बोलले?
नाही, आमची म्हणजे आपले PI साहेब आले होते रात्री, DYSP साहेब आले होते रात्री, आमचं बोलणं झालं. त्यांनी विचारलं काय डाऊट आहेत, तर सगळे डाऊटच आहेत. त्यांना मी क्लिअर सांगितलं आणि ते मी स्पष्ट करणार आहे.